हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आजच्या नवरात्रीच्या चौथ्या दिवसाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज बघा साडेपाच वाजून गेलेले आहेत. पूर्ण पूर्ण आज घरभर पसारा आव आवरण्यातच माझा पूर्ण वेळ गेलेला आहे. तर अजून आज गुरुवार आहे, स्वामींची पूजा आहे आणि ही साडी मला ड्राय क्लिनिंगला टाकायची आहे. बघा कशी झालेली आहे. एक वर्ष झालं माझ्याकडे, आईनं दिलेली आहे, भावाकडे दिलेली होती, त्यांनी आणून ठेवलेली आहे, ती अजून धुवायची बाकी आहे. आता बघू कधी क्लिनिंग करणं होती याची. काढून ठेवली, उगाच खराब व्हायची वरती. लेपन वगैरे करायचे. चला साहेबांना चहा प्यायचा, अगोदर चहा वगैरे करूया. आणि थोडंसं फुलं आणलेली आहेत देवीसाठी आणि पूजेसाठी सुद्धा. तर ह्याचं लेपन वगैरे कधी कर हे हार वगैरे करून घालायचा मला देवीवर देवीला. तर माझ्या पूजेची जी तयारी आहे ती होती ओम आणि स्वस्तिकपासून. तर मी प्रत्येक उपवास व्रत काहीही असू दे, दारावरती ओम आणि स्वस्तिक काढते आणि नंतरच पूजेला सुरुवात करते. तर चला सर्वात अगोदर ओम काढून घेतलेला आहे हळदीने, स्वस्तिक काढलेला आहे कुंकवाने आणि त्याचबरोबर उमरा लेपन केलेलं आहे. तर बघा इथं चिलेबिले आमचे शेजारचे जे आहेत ते मांजरीमुळे घरात येतात, बोलतात, खेळतात तिच्यासोबत. तर त्यांची चिवचिव चालू आहे थोडीशी असो. तर त्यांनी स्वामींसाठी हार बनवलेला आहे आणि मी तोपर्यंत जे आपलं उमरा लेपन आहे रेग्युलर ते करून घेतलेलं आहे. रांगोळी संपलेली होती, खूप दिवस झाले, पण आज मी बाहेर गेले होते तरीसुद्धा बाहेरून येताना सुद्धा आणायला झाली नाही आहे. तर असो दारातच रिक्षा भरून रांगोळी आल्या होत्या. प्रत्येक कलर होता त्याच्याकडे, पांढऱ्या कलरची सुद्धा रांगोळी होती. तर पांढऱ्या कलरची जी रांगोळी आहे ती मी घेतलेली आहे, कारण बाकीची कलरची जी रांगोळी आहे ती माझ्याकडे होती. तर ती रांगोळी संपलेली असल्यामुळे दारात रांगोळी काढली नव्हती. रंगाची तेवढी छान येत नाही आहे. पाहिजे रंग जरी भरपूर असले तरीसुद्धा पांढरी रांगोळी रांगोळी जी आहे ना ती आपल्याला लागतेच. तर पांढऱ्या रांगोळीशिवाय रांगोळीला शोभा येत नाही आहे. तर असो मी दारातसुद्धा रांगोळी छोटीशी काढून घेतलेली आहे आणि जे उमरा लेपन केलेलं आहे त्यावरती सुद्धा छोटीशी रांगोळी काढलेली आहे. इथे रांगोळी न काढता थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या किंवा फुलाच्या पाकळ्या काढल्या तरी पण चालतात, कारण आपल्याला वेळ नसेल तेव्हा रांगोळी काढणं होत नाही आहे आणि वेळ असला नसला तरी पण थोडासा जास्तच जातो रांगोळी काढण्यामध्ये. तर आजचा जो रंग होता तो पिवळा रंग.
पिवळ्या रंगाची रांगोळी काढलेली आहे आणि साईडनं निळा रंग दिलेला आहे. छान वाटते पिवळ्या रंगाची रांगोळीमध्ये छान असे पावलं काढलेले आहेत, पण ते थोडेसे डबल काढल्यामुळे थोडेसे उमटून दिसत नाही येत. आणि बाजूला जे आहे ते कमळाच्या फुलासारखे डिझाईन काढलेले आहे, असं छोटीशीच काढलेली आहे. छान वाटते रांगोळी व्यवस्थित झाल्यावर. तर चला, मी सुद्धा दारात दिवे वगैरे नाही लावलेली, फक्त काय केलेले आहे, कापूर आरती जी आहे ती करून घेतलेली आहे, हळद कुंकू अक्षता आणि फूल वाहून घेतलेलं आहे, बस एवढंच केलेलं आहे. दिवे वगैरे लावत बसण्यात खूप वेळ जातो आणि दिवा दारामध्ये राहतसुद्धा नाही जास्त प्रकारे, कारण हवा वगैरे जी आहे ती दारात जास्त येते, मुलंसुद्धा येतात आणि मांजर आता आहे घरामध्ये तर तीसुद्धा मिरवते, तिचा नाही एवढा काही त्रास, पण आता हे मांजरीसाठी मुलं वगैरे येतात आणि आपण सुद्धा मध्ये बाहेर काढतो तर भीती वाटते, त्यासाठी आपलं कधी लक्ष असतं नसतं, म्हणून मी काय केलेलं आहे, हळद कुंकू अक्षता फूल वाहून घेतलेलं आहे आणि अशी आपली साधीच उंबऱ्याची पूजा जी आहे ती करून घेतलेली आहे. आज काय केलेलं आहे मी, कपाटाचा वगैरे जे आहे ना, कपाटाचा वगैरे प-, सर्व पसारा काढलेला आहे. ह्याच्यामध्ये फक्त प्रतीक्षाचा एक ड्रेस ठेवलेला आहे आणि बाकी <coughs> दोन घागरे जे आहेत ते ठेवलेले आहेत. बाकी सर्व हे कंपनीचे ड्रेस वगैरे जे आहेत ना ते ठेवलेले आहेत, कारण हे ड्रेस काय आपण रोज रोज घेत नाहीये आणि अशा बॅगाला आपल्याला रोज रोज जाणं होत नाही, त्यामुळे ह्याच्यात ठेवलेले आहेत. आणि ही बॅग बघा, ही बॅग जी आहे ना पूर्ण जुन्या कपड्यांना भरून काढलेली आहे. का तर ह्यातले कपडे जसे लागतील तसे पुसायला वगैरे घेणार आहे, जसे लागतील तसे वापरून टाकून देणार आहे मी. तर भरपूर कपडे झालेत हे. आणि हे कपाट कॉर्नरच्या मागची सुद्धा क्लिनिंग वगैरे जी आहे ती करून घेतलेली आहे. आणि तर डेलीसाठीचे जे कपडे आहेत ते लावून घेतलेले आहेत. डेलीचे पण जास्तीचे ठेवलेले नाही आहेत. प्रतीक्षाचा कप्पा म्हणजे कप्प्याप्रमाणे ठेवले, कसेही ठेवले तरी इथं हे राहत नाही इथं. फक्त मध्ये टावेल ठेवलेले आहेत, एकीकडे एका मुलीचे कपडे ठेवलेले आहेत, एकीकडे नाईटचे पॅन्ट ठेवलेले आहेत, एकीकडे डेली घालायचे, म्हणजे डेली पण एवढे शर्ट त्यांना पुरत नाही, तर रोजचे दोन चार दोन चार काय करतात, काढून घालून टाकूनच देतात, सकाळी वेगळं, संध्याकाळी वेगळं, दुपारी वेगळं. ह्या कपड्यांनी एवढं परेशान केले ना. आणि मध्ये एक दोन पॅन्ट ठेवलेले आहेत, एकाकडेला शर्ट ठेवलेले आहेत आणि ते फक्त जे आपले छोटे कपडे आहेत ना ते ठेवण्यासाठी केलेलं आहे. आणि इथं बघा पूर्ण हा ड्रेसचा कप्पा केलेला आहे. हा जो आहे ना ह्याच्यावर दाखवते तुम्हाला मी, पूर्ण इथून जो आहे ना वरती हा पूर्ण ड्रेसचा कप्पा केलेला आहे. पूर्ण प्या पॅन्ट, शाळेचा ड्रेस, शाळेचा ड्रेस पण दोन तीन झालेले आहेत. हे सर्व कपडे काय आहेत त्याच्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. हे फक्त प्रतीक्षाला कप्पा केलेला आहे, कारण हा जो छोटा कप्पा होता ना तो तिला पुरत नव्हता, म्हणून तिला हा कप्पा करून दिलेला आहे. आता ट्रान्सपरंट हे कॅरी बॅग जे आहेत ना, पॅकिंगच्या बॅग वगैरे त्या घेणार आहे. आणि हा तिच्या शाळेचा बेल्ट आहे, हा छोटासा ह्या ह्या ड्रेसवरचा बेल्ट आहे. आणि ह्या छोट्याशा ज्या हँडचिप आहेत ना ह्या धुवून ठेवलेल्या आहेत. आणि बस इथं तिने तिचा गल्ला ठेवलेला आहे. गल्ल्यात काही ती रेग्युलर वगैरे काही टाकत नाही आहे, थोडंसं आपलं जसं होईल तसं एक दोन रुपये म्हणा कसे जशी पण तिच्यापुढे कॅशबॅक येईल तसं ती टाकत असते. आणि बांगड्या थोड्या राहिलेल्या आहेत, त्या तिथे जुन्या बांगड्या ज्या आहेत ना इथं बांधून ठेवलेल्या आहेत, त्याचं काय करावं काही सुचत नाही आहे. आणि बऱ्याच काही टाकून पण दिलेल्या आहेत, काही फोडून टाक फुटलेले आहेत. आणि ह्या इथं फक्त जे आहेत ना आपल्या मेटलच्या ठेवलेल्या आहेत. आणि बस आपल्या काचाच्या वगैरे बांगड्या मला भरायच्या होत्या, पण कंपनीत पण चालत नाही येतं आणि भरायला वेळ पण नाही भेटला. आणि इथं एका साईडला फक्त ब्लाऊज वगैरे ठेवलेत, इथं पेटीकोट वगैरे ठेवलेत, वडणी स्टॉल वगैरे ठेवलेला आहे. आणि इथे फक्त साड्या ठेवलेल्या आहेत, फक्त पूर्ण साड्या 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 साड्याच ठेवलेल्या आहेत. आणि इथं ठेवलेले आहेत सर्व एका साईडला पॅन्ट ठेवलेले आहेत. इथं ठेवलेले आहेत जे कपडे ते घालत नाहीत, म्हणजे नवेच आहेत पण घालत नाहीत तसे ठेवलेले आहेत. इथं पण तेच ठेवलेले आहेत, नवेच आहेत पण घालत नाहीत ते ठेवलेले आहेत. आणि इथं शर्ट आणि एक पॅन्ट ठेवलेली आहे. इथं पण कपडे थोडेसे अडजुने आहेत, जास्त प्रमाणामध्ये घालत नाही माणूस, ते ठेवलेले आहेत. आणि इथं थोडंसं स्वेटर ठेवलेलं आहे. इथे त्याचा हा ड्रेस ठेवलेला आहे. बस इथे सगळे डॉक्युमेंटेशन वगैरे थोडंसं ठेवलेलं आहे. आणि ड्रावरमध्ये ही थोडे लायटिंगचा एक छोटासा बॉक्स आहे तो ठेवलेला आहे. इथं प्रतीक्षाच्या घड्याळीचा बॉक्स ठेवलेला आहे. आणि इथे आपली जी कधी कधी आपण घालतो ना ज्वेलरी, आपली ज्वेलरी आहे ती ठेवलेली आहे, जी की आपण म्हणजे प्रत्येक साडीवर वगैरे कशावर पण घालतो ती ठेवलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत पर्स, ह्या दोन तीन पर्स इथे ठेवलेले आहेत. बस इथं ह्या टोपी ठेवलेल्या आहेत सणावाराला घालण्यासाठी. आणि हे आहे ते कारचं बुक आहे. इथं ही पंचिंग मशीन आहे. तर बस ही जी रे ज्वेलरी आहे ना ती अशी आहे बघा, तुम्हाला दाखवते बघा. ही आहे वन ग्रॅमची, बाकीची जी आहे ना ती आपली कुठली पण ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये नथ ठेवलेली आहे एकच, आणि ह्याच्यामध्ये थोडंसं ही मोत्याची ज्वेलरी ठेवलेली आहे. अजून ठेवून द्यायचं बाकी आहे काही. आणि बस अशा प्रकारे थोडंसं सिम्पलमध्ये कपाट आवरलेलं आहे. बस पण एवढ्याच कपाटाने एवढं परेशान केलेलं आहे ना मला, विचारू नका. कपाट आवरायला सुद्धा एवढं माणूस परेशान होतं हे माझ्या लक्षात येत नव्हतं. मी आवरत होते कधी कधी, पण ह्या कप्पा जर दिसला व्यवस्थित तर तसाच ठेवायचा आणि हाच कप्पा आवरायचा, हा दिसला तर हाच आवरायचा. मग आणि हे आता किती व्यवस्थित ठेवू द्या, हे किती दिवस राहते, एक ते दोन तीन दिवस राहते. त्यातले शर्ट हे काढून घेणार, कसे पण टाकून देणार. आणि तरी पण तिथं थोडेसे अडकून ठेवलेले आहेत, पुढे थोडेसे जे आहेत जे आहेत त्यांचे ह्यांचे कपडे ठेवलेले आहेत. बस आज स्वेटर, नवीन साड्या वगैरे बरंच काही तिकडं तिकडच्या साईडला काही इकडच्या साईडला काही धुवून ठेवलेलं वाळत आहे. आणि आज देवीचं वस्त्र वगैरे चेंज करायचं राहिलेलं आहे अजून, तेच ठेवलेलं आहे. चार दिवस झाले तरी तेच वस्त्र आहे माझ्याकडे, एक्स्ट्राचे वस्त्र वगैरे नाहीत शिवलेले म्हणून मी काही चेंज केलेले नाही आहेत. बघू मला जर झालं तर. आणि धान्य बघा कसं छान उगत आहे, तर मस्त मोड आलेले आहे. तर तिसऱ्या दिवशी धान्य उगवतो म्हणतात ना, तर चौथ्या दिवशी बघा कसं मोड बाहेर आलेले आहे पूर्ण. हे जे आहे ते कोल्हापूरचं हळदी कुंकू आहे, तेव्हापासून असंच पॅक होतं तर ते काढलेलं आहे. का गं का ओरडायलीस एवढं? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय काय भूक लागली? भूक लागली? हम्म. <laughs> ग महा भुकाची दमनी गण हिला भवानीला ह्या चिवड्या टाकायला खाल्ला कोण नाहीस? लय भूक लागली होती. हं?
तर इथं काय केलेलं आहे, हे जी फुलं आणले होते तर मी वेणी टाईप हार ओवण्याचा प्रयत्न करत होते. गजरा म्हणजे जो केसावरती आपण घालतो ना, विकत वेणी घेतो तसा तसा गजरा होत होते, पण हे फुलं दोन चारच होते म्हणून मधी मी दोन लाल फुलं घातलेले आहेत आणि हा गजरा तयार केलेला आहे. इथं घोरण्याचा आवाज येत आहे व्हिडिओमध्ये भरपूर प्रमाणामध्ये. तर ह्यांनी व्हिडिओ मी ज्यावेळेस एडिट करत होते त्यावेळेस झोपलेले होते आणि काहीही करा कसंही सांगा ह्यांनी घोरतातच. तर असं ते दिवस असो रात्र असो ते चाललेलंच असतं. पण इथे हा जो व्हिडिओ आहे तो कालचा आहे आणि एडिटिंग करताना मात्र तो आवाज येत आहे. तर हे कपडे जे आहेत ते बाहेर वाळू घातलेले होते, ते आणले आणि घड्या वगैरे करून ठेवलेले आहेत, कारण पाऊस वगैरे पण येत होता, वेळ पण झालेला होता. तर म्हटलं चला सगळे कपडे आणून घड्या वगैरे व्यवस्थित करून ठेवून देऊया. आणि हे सर्व झाल्याच्यानंतर घड्या वगैरे घालून ठेवलेल्या आहेत. तर चला व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.